विटाळा ट्रॅव्हल्स पॉईंटजवळ भीषण घटना. झोपलेल्या इसमाच्या डोक्यावरून ट्रॅव्हल्सचं चाक गेल्यानं जागीच मृत्यू. Pusad शहरातील विटाळा ट्रॅव्हल्स पॉईंटजवळ आज दुपारी अंदाजे 4 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास एक हृदयद्रावक अपघात घडला. रुद्रा नावाच्या ट्रॅव्हल्स क्रमांक PY 05 E 1958 खाली झोपलेल्या इसमाच्या डोक्यावरून ट्रॅव्हल्सचे मागचे चाक गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार मृत इसमाचं नाव अमोल अवसरमन, वयवर्ष अंदाजे 35, राहणार मेहकर असं असून तो साईराम ट्रॅव्हल्स क्रमांक MP 10 ZF 8776 या वाहनावर चालक म्हणून कार्यरत होता. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार तो विटाळा ट्रॅव्हल्स पॉईंट जवळील परिसरात झोपलेला असताना रुद्रा ट्रॅव्हल्सच्या चालकानं कोणतीही पूर्व तपासणी न करता वाहन सुरू केलं आणि पुढं घेतलं, त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली. घटनेनंतर तात्काळ शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करण्यात आला. अपघात घडवणाऱ्या ट्रॅव्हल्सचा चालक पोलीस स्टेशनमध्ये हजर झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या ट्रॅव्हल्स पॉईंटवरील काही वाहनांचे कागदपत्रही बिनधास्त व गैरसोयीचे असल्याची माहिती स्थानिकांनी दिली असून पोलीस चौकशीची मागणीही करण्यात आली आहे. या घटनेसंदर्भात अधिक तपशील लवकरच उपलब्ध करून दिले जातील. IndiaNewsR7साठी सोहेल चव्हाण.